हॅलो फ्रेंड्स, पहा R R B group D ला विचारलेला प्रश्न आहे, पृथ्वीवरील वस्तूचे वजन हे चंद्रावरील तिच्या वजनाचा टिंबटिंब पट असते. दोन हजार अठराला विचारलेला हा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक चार, ते म्हणजे सहा पट. पहा या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, पृथ्वीवरील वस्तूचे वजन हे चंद्रावरील तिच्या वजनाचा सहा पट असते. म्हणजे या ठिकाणी लक्षात घ्या, वजन जे आहे, ओके, वजन आणि वस्तुमान यांच्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी फरक असतो. पहा वस्तुमान जो आहे, वस्तुमान तुम्ही या ठिकाणी कोणत्याही ग्रहावर कोणत्याही ठिकाणी गेलात तर वस्तुमान हे कधीही बदलत नाही, परंतु वजन जे आहे हे मात्र प्रत्येक ठिकाणानुसार प्लेसनुसार या ठिकाणी मित्रांनो काय होत असते, बदलत असते. म्हणून का, का बदलत असते, कारण वजन हे कशावर डिपेंड असते, कशावर अवलंबून असते, तर तिथल्या गुरुत्वीय बलावर. म्हणजेच वजन हे बलावर अवलंबून असल्या कारणामुळे त्यांच्या गुरुत्वीय बलामुळे मित्रांनो तिथे असणारं गुरुत्वीय बल हे त्याच्यावर डिपेंड असतं. म्हणून जर समजा एखाद्या व्यक्तीचे वजन जर का पृथ्वीवर साठ के जी एफ असेल, ओके, तर तेच वजन चंद्रावर मित्रांनो त्याचं किती असेल, दहा के जी एफ असेल, हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे कितीचा फरक आहे, तर सहा पटचा या ठिकाणी फरक आहे की पृथ्वीवर जास्त भरेल आणि मित्रांनो चंद्रावर या ठिकाणी कमी भरेल. असेच मित्रांनो तुम्हाला विज्ञानाच्या जे आहेत प्रश्न त्यांचा अभ्यास करण्यासाठी तुम्ही आजच आपल्या More Sir Academy ह्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच जर मित्रांनो तुम्ही More Sir Academy ह्या आपल्या इन्स्टा I डीला अजून फॉलो केलं नसेल तर मित्रांनो तुम्ही फॉलो करून घ्या आणि अशा नवनवीन प्रश्न आणि त्यांच्या माहितीसाठी मित्रांनो तुम्ही आजच या ठिकाणी अलर्ट राहा आणि या आपल्या प्लॅटफॉर्मला तुम्ही शेअर करा.